वळूयात पुढच्या बातमीकडे. खासगी क्लासमध्ये अल्पवयीन मुलांचं gang war सुरू की काय अशी चर्चा सुरू आहे, कारण पुण्यातल्या Rajgurunagar मध्ये क्लासमध्ये चाकू हल्ला करण्यात आलेला आहे. शिक्षक शिकवत असताना मुलाचा गळा चिरण्यात आलाय. दरम्यान हल्ला करणारा विद्यार्थी दुचाकीवरून फरार झालेला आहे. पुण्यातल्या Rajgurunagar ची ही घटना आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांच्याकडून. अविनाश, अत्यंत धक्कादायक अशी ही घटना आहे, या संदर्भात नेमकी काय कारवाई करण्यात येते आहे?
दीपाली, आता ज्या ठिकाणी Rajgurunagar मध्ये हा जो खाजगी क्लास आहे या ठिकाणी खेड पोलीस हे दाखल झालेले आहेत. संपूर्ण घटनेची माहिती घेतली जात आहे. एकूणच हा प्रकार इतना इतका धक्कादायक आहे, कारण सकाळच्या वेळी जेव्हा ही आठवी नववी दहावीची मुलं या खाजगी क्लासेससाठी आली आणि जेव्हा शिकवणी सुरू होती, म्हणजे अगदी शिक्षकांसमोरच ही घटना घडली, एकमेकांवर चाकू हल्ला झाला आणि याच्यामध्ये त्या मुलाचा अक्षरशः गळा चिरला गेला, तो अत्यवस्थ झाला, रक्ताच्या थारोळ्यात पडला, नंतर पळापळ झाली, त्यानंतर जवळच्याच हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आलं. मात्र या सगळ्या घटनेवर आता प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे, कारण ज्या पद्धतीने हा सगळा हल्ला झाला, ही मुलं जी आहेत ती अल्पवयीन मुलं आहेत, कारण ही जर आठवी नववी दहावीचे क्लासेस आहेत त्याच्यामध्ये दहावीतली मुलं दिसत आहेत आणि एकूणच त्यांचे जे पालक आहेत ते देखील या ठिकाणी हजर झालेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून Rajgurunagar मध्ये असे प्रकार हे वारंवार वाढलेले आहेत. कालच इथे एका अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराची घटना झाली, त्याच्यानंतर हा खाजगी क्लासचा प्रकार अल्पवयीन मुलांमध्ये वाढलेलं जे प्रमाण आहे ते अत्यंत चिंताजनक आहे. आणि ज्या पद्धतीने हा सगळा gang war सारखा प्रकार झालेला आहे, कारण ही जी शिकवणी चालू होती म्हणजे खाजगी क्लासमध्ये ही चालू असतानाच एकमेकांच्या अंगावर हे तुटून पडले आणि त्याच्यानंतर हा सगळा हल्ला झाला. आता खेड पोलीस या ठिकाणी संपूर्ण माहिती घेत आहेत, त्यांचे पालक देखील तिथे बोलवलेले आहेत पोलिसांनी आणि एकूणच या सगळ्या प्रकारावर आता पोलीस कशा पद्धतीने कारवाई करतायत हे देखील पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच अविनाश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.